Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मेथीची भाजी करणार आहोत. मागे पण आपण मेथीची भाजी केली होती. आता या मेथीची भाजी आपण लसूण टाकून करणार आहोत मस्तपैकी. यामध्ये आपण डाळ नाही वापरणार आहोत. मागे आपण डाळ वापरली होती, आता याच्यामध्ये डाळ नाही वापरणार आहोत. मस्तपैकी भाजी करणार आहोत. चला आता तर मी ह्याच्यासाठी एक जोडी मेथीची घेतलेली आहे, साफ करून ठेवलेले आहे, धुवून ठेवलेले आहे. नंतर लसूणचा एक गट्टा सोलून चेचून ठेवलेला आहे. नंतर 7-8 मिरच्या कट करून ठेवल्या आहेत आणि या मला आवडतात म्हणून मी भाजीमध्ये टाकण्यासाठी त्या ठेवलेल्या आहेत. नंतर एक कांदा आहे, नंतर चवीनुसार मीठ आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे आणि तेल आहे. आता तवा आपण गरम आहे, तव्यात करणार आहोत मस्तपैकी. कांदा टाकला आहे भाजायला, त्यानंतर मिरच्या पण टाकल्या आपण भाजायला. थोडासा कांदा भाजून होईपर्यंत थोडा लाल व्हायला पाहिजे, थोडासा कांदा भाजला आपला. आता आपण मेथी टाकूया. त्याच्यामध्ये आपण जो लसूण चेचून ठेवला आहे ना तो टाकायचा पहिले. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आणि थोडी शिजू द्यायची. त्यानंतर आपण एक गोष्ट ॲड करणार आहोत. बघा मस्त एक आपली भाजी होते. अशी तव्यातली भाजी करताना ह्यात पाणी नाही टाकायचं, कारण भाजीलाच पाणी सुटतं. थोडंसंच टाकायचं असतं पाणी. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. हे बघा किती सुंदर शेंगदाण्याचा कूट आणि लसूण टाकल्यामुळे भाजी होते आणि एकदम टेस्टी होते आणि झटपट होते. तिथं पाणी नाही टाकायचं जास्ती, कारण याला शिजायला वेळ नाही लागत. पाणी टाकलं तर भाजी तुमची बिघडू शकते. जे आपण पाणी धुतो भाजीमध्ये त्याच्यामध्येच पाणी असतं, फक्त थोडासा शिंतोडा मारायचा, कारण त्याची देठं वगैरे काही शिजण्यासाठी. बस आपली भाजी मस्तपैकी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा.